नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस तहसील कार्यालय परिसर अर्थात प्रशासकीय इमारतीच्या परिसरामध्ये नवनिर्मित अर्जनबीस कक्षाची अर्थात वाईंडर भवनाचे लोकार्पण आज करण्यात आले. राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि Yavatmal जिल्ह्याचे पालकमंत्री आणि दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांच्या वतीने पंधरा लक्ष रुपयाचा विशेष निधी याकरता उपलब्ध करून देण्यात आला होता. उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, तहसीलदार मयूर राऊत, शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजकुमार वानखडे, तालुका प्रमुख उत्तम मामा ठवकर, शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे, श्री सुधीर देशमुख, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तथा इतर मान्यवर या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थित होते.
माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्या निधीमधून आणि त्यांच्या विशेष प्रयत्नाने आज या दिग्रस तहसील कार्यालयामध्ये जी काही निबंधक ऑफिस आहे त्यासाठी काम करणारी जी वाईंडर मंडळी आहे, या वाईंडर मंडळीकरिता हे वाईंडर शेड एक तयार करून दिलेलं आहे. त्याचाच माननीय एस डी ओ साहेब, तहसीलदार साहेब आणि जे काही शिवसेनेचे प्रमुख कार्यकर्ते आहेत यांच्या हस्ते आज यांचं लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. आपल्या इथे वाईंडर लोक उन्हामध्ये म्हणा किंवा पावसामध्ये पण त्यांना फार त्रास होत होता आणि ही सुविधा देणे अत्यावश्यक होते. त्यामुळे माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांनी ही सुविधा आज इथं उपलब्ध करून दिली. त्यामुळे आम्ही सर्व सर्व त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि जिल्ह्यातला हा प्रयोग पहिला प्रयोग आहे. एक Yavatmal जर सोडलं तर बाकी जिल्ह्यामध्ये कुठेही वाईंडर लोकांना शेड नाही आहे. ते कुठंतरी उघड्यावर आपल्या तहसील एरियामध्ये बसतात आणि आपलं कामकाज चालवतात. त्यांना बसायला येणाऱ्या जी काही गोरगरीब जनता आहे, ज्यांचे कामं अडतात, ते सुद्धा त्यांनासुद्धा बसायला जागा नसते. तेव्हा ही फार चांगली सुविधा माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. परत त्यांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
दस्तलेखनसारख्या अत्यंत महत्त्वपूर्ण काम करणाऱ्या या वाईंडर समुदायाकडे मात्र आजपर्यंत आपल्या हक्काची जागा नव्हती. ही बाब हेरून नामदार संजय राठोड यांनी विशेष प्रयत्नाने या इमारतीकरता निधी उपलब्ध करून दिला आहे. यामुळं आता अर्जनबीस अर्थात वाइंडरची आणि दस्तकाम करण्यासाठी येणाऱ्या लोकांची देखील सोय होणार आहे. यामुळं वाइंडर लोकांनी समाधान देखील व्यक्त केले आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.